महाराष्ट्र शासन सामाजिक पुरस्कार प्राप्त कार्यकर्त्यांना राज्य सरकारने मानधन व विविध सवलती द्याव्यात या मागणीसाठी लातूर येथे दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पुरस्कार प्राप्त कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली. सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाजसेवकांना महाराष्ट्र शासनाकडून विविध पुरस्कार दिले जातात, ज्यामध्ये समाजभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पद्मश्री कर्मवीर दादासाहेब गायकवाड, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या नावांचा समावेश असतो. परंतु पुरस्कार प्राप्त कार्यकर्ते हे अगदी गरीब परिस्थितीशी झगडून समाजकार्य करीत असल्यामुळे त्यांना अनेक अडचणीशी झगडावे लागते. त्यामुळे राज्य सरकारने त्यांना मानधनासह विनामूल्य शिवशाही एस टीचा प्रवास उपलब्ध करून द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. पुरस्कार प्राप्त व्यक्ती हे कोणत्याही मानधनाशिवाय समाजकार्य करतात, त्यामुळे त्यांना उपेक्षित जीवन जगावे लागत आहे. असे असताना राज्य सरकारने पुरस्कारित कार्यकर्त्यांना दरमहा मानधन द्यावे, तसेच एस टी महामंडळाच्या शिवशाही व स्लीपर बसमधून मोफत प्रवास करण्याची सोय करावी अशी एकमुखी मागणी यावेळी करण्यात आली. या बैठकीला श्रीहरी कांबळे, केशव कांबळे, शामराव सूर्यवंशी, शेषराव करकिलीकर, संपती तिकटे, रमेश जोंधळे, तुकाराम कांबळे, नागनाथ कांबळे, तुकाराम देवणीकर इत्यादी पुरस्कार प्राप्त कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती. D B A news Marathi चॅनलसाठी शामराव सूर्यवंशी, जिल्हा प्रतिनिधी, लातूर.
सामाजिक न्याय समाजभूषण सन्मानित पुरस्कार प्राप्त संयोजन समितीची बैठक आज लातूर येथे घेण्यात आली. समाजभूषण पुरस्कारार्थींना दरमहा मानधन देण्यात यावं, त्याचबरोबर शिवशाही आणि स्लीपर बसमधून प्रवासाची सवलत इतर पुरस्कारार्थीप्रमाणे या समाजभूषणांना सुद्धा देण्यात यावी अशा मागणीचं निवेदन यापूर्वी दिलेलं आहे. यापुढे आझाद मैदान येथे लवकरच उपोषण लावून या मागण्यांच्या संदर्भात सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्याचा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आला.
तुम्ही महाराष्ट्रातून आंदोलन करणार का लातूर जिल्हा?
महाराष्ट्रातून या विषयावर आम्ही आंदोलन करणार, शासनाचं लक्ष वेधणार आणि त्याचसाठी आझाद मैदान मुंबई येथे लवकरच आम्ही उपोषण करण्याचा निर्णय घेणार आहोत.